नमस्कार मंडळी, मी शुभांगी, शुभांगीच कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी मुळ्याची भाजी, जी खायलासुद्धा हेल्दी आहे. तर मग इकडे मी 2 ते 3 मुळे घेतलेले आहे, त्यांच्यावरची साले मी इथे काढून घेतलेले आहे आणि इकडे किसणीच्या साहाय्याने मुळ्यांचा बारीक किस करून घ्यायचा आहे. तर या अशा पद्धतीने मस्त मुळे किसून घ्यायचे आहे. मुळे किसल्यानंतर स्वच्छ धुवून आणायची आणि मुळ्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते काढून घ्यायचं. म्हणजे मुळाचा गोळा करायचा, हातावरती ठेवायचा आणि पिळून तो साईडला करायचा, म्हणजे फोडणीच्या वेळेस आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर ह्या अशा पद्धतीने इकडे मी कढईमध्ये ना तेल घालून घेत आहे. तर मग तेल कडकडीत तापल्यानंतर जिऱ्या मोहऱ्याची फोडणी द्यायची, त्यामध्ये कढीपत्ता पण घालायचा, खमंग अशी फोडणी देऊन घ्यायची आणि पाव चमचा हळद पण घालायची त्यामध्ये. तर या अशा पद्धतीने तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडले असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मग इकडे अशा पद्धतीने मी फोडणी घालून घेत आहे. फोडणी घातल्यानंतर आपण धुतलेला मुळा इथे घेणार आहोत. तर या अशा पद्धतीने फोडणी आपली झालेली आहे. तर मग मुळा घालून घेतल्यानंतर मग मस्त मिक्स करून घ्यायचा. तर या अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं. वाफी भरू द्यायचा 10 ते 12 मिनटं. त्यानंतर आपल्या मुळ्याची भाजी तयार आहे. ही भाजी खायला खूपच स्वादिष्ट लागते, न आवडणारे पण खातील. तर अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक लाईक हा मोटिवेशनचा काम करतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.